प्रेक्षकांनो, होळी सण आनंदाचा आणि रंगाचा असतो, पण हे रंग त्वचेसाठी हानिकारक असू शकतात. यामुळे त्वचेची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. होळीपूर्वी त्वचेची काळजी कशी घ्यावी हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर होळीपूर्वी आपण काळजी कशी घ्यायची? नंबर 1, मॉइश्चरायझर लावा. नारळाचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइल तुम्ही त्वचेला लावू शकता, यामुळे रंगांपासून तुमचं संरक्षण होईल. नंबर 2, सनस्क्रीन वापरा. उन्हामध्ये खेळताना सनस्क्रीन तुमची त्वचा टॅन होण्यापासून वाचवते. नंबर 3, ओठांना लिप बाम लावा. कोरडेपणा टाळण्यासाठी लिप बाम आवश्यक आहे. नंबर 4, नखांवर नेलपेंट लावा. नखे रंगांनी वाचवण्यासाठी तुम्ही नेलपेंट लावू शकता. होळी दरम्यान त्वचेची काळजी कशी घ्यायची? तर भरपूर पाणी प्या, त्वचा याने हायड्रेटेड राहते. कपडे योग्य निवडा, म्हणजे फुल स्लीव्हचे कपडे आणि कापडी स्कार्फ वापरा. केमिकल रंग टाळा, शक्यतो हर्बल किंवा नैसर्गिक रंग वापरा. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर कोमट पाण्याने अंघोळ करा, याने त्वचा मऊ राहते आणि रंग सहज निघतात. माइल्ड साबण देखील तुम्ही वापरू शकता. हार्श साबण वापरू नका, याने तुमची त्वचा कोरडी होऊ शकते. ऑलोवेरा जेल किंवा मॉइश्चरायझर लावा, याने त्वचेला देखील शांत आणि हायड्रेटेड वाटतं. घरी बनवलेले काही फेस पॅक वापरा, ज्यात दही, मध याचा तुम्ही समावेश करू शकता. हर्बलच रंग वापरा, जास्त वेळ चेहऱ्यावर रंग लावू नका, त्यामुळे त्वचेला खाज किंवा पुरळ येऊ शकते. आणि कोणतीही तुम्हाला ॲलर्जी असेल तर असे सगळे रंग वापरू नका, जेणेकरून तुम्हाला त्वचेला त्रास होणार नाही. सुरक्षितपणे तुम्ही होळी साजरी करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होणार नाही.